तुम्हालाही आधार कार्डचा अवैध वापर होतोय म्हणून कॉल येत असेल तर थांबा, ही व्हिडिओ पाहून जा. जरी तुम्हाला येत नसेल तरी तुमच्या घरी वयस्कर माणसांना नक्कीच येत असणार, कारण का ते या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजेलच. त्यामुळे ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर विषय असा आहे, डिजिटल अरेस्ट स्कॅमद्वारे सायबर चोरट्यांनी देशभरात धुमाकूळ माजवलाय. हजारो लोकांची कोट्यवधी फसवणूक करण्यात आली. महिला, वृद्ध आणि निवृत्त कर्मचारी अशा लोकांवर चोरट्यांचे प्रमुख लक्ष असतं. मुंबईत डिजिटल अरेस्टचे एक धक्कादायक प्रकरण समोर आलंय. या प्रकरणात थोडी थोडकी नाही तर तब्बल 20 कोटींची फसवणूक करण्यात आली. दक्षिण मुंबईतील 86 वर्षीय महिला या घोटाळ्याला बळी पडली. सायबर चोरट्यांनी पोलीस अधिकारी असल्याचे सांगून पीडित वृद्ध महिलेला फोन केला होता. आधार कार्डचा अवैध कामासाठी वापर झाल्याचे सांगून पीडितेच्या खात्यातील पैसे विविध बँकेत वळवण्यात आले होते. 26 डिसेंबर 2024 ते 3 मार्च 2025 या काळात सदर घोटाळा झाला असून या काळात आरोपींनी एकूण 20.25 कोटींची फसवणूक केल्याचे समोर आले. या प्रकरणी मुंबई क्राईम ब्रांचच्या सायबर पोलीस शाखेने 2 जणांना अटक केली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार शायन जमील शेख आणि राजिक आझम भट या 2 आरोपींना अटक केली. मालाड पश्चिम आणि मीरा रोड पूर्व येथे राहतात. यापैकी भट हा एका मोठ्या आंतरराष्ट्रीय टोळीचा सदस्य असल्याचा संशय व्यक्त केला जातोय, कारण त्याने टेलिग्रामवर 13 विदेशी नागरिकांचा एक ग्रुप तयार केला होता. या ग्रुपवर भारतीय बँक खात्यांची माहिती पुरवली गेली होती. घोटाळ्याशी संबंधित ही खाती असल्याचं लक्षात आलं आहे. डिसेंबर 2024 मध्ये आरोपींनी पीडित महिलेला पहिल्यांदा फोन केला होता. त्यात त्यांनी स्वतः पोलीस अधिकारी असल्याचं भासवून पीडितेच्या आधार ओळखपत्राची मनी लॉन्ड्रिंगसाठी वापर झाल्याचे सांगितले. पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितले की पीडितेचा आधार कार्ड आणि वैयक्तिक माहितीचा वापर करून इंडियन बँकेत खाते उघडण्यात आले असल्याचे आरोपींनी सांगितले. या खात्याद्वारे मोठ्या प्रमाणात मनी लॉन्ड्रिंग केले गेले असंही आरोपी म्हणाले. मनी लॉन्ड्रिंग गुन्हा असल्याचे सांगून आरोपींनी पीडित महिलेला दहशतीखाली आणले. तसेच पीडित आणि पीडितेच्या कुटुंबावर गुन्हा दाखल करण्याची धमकीही दिली. पीडितेने तिच्या खात्यातील पैसे वळते करावेत यासाठी आरोपींनी डिजिटल अरेस्ट सारखे तंत्र वापरले. डिसेंबर 2024 ते मार्च 2025 दरम्यान पीडित महिलेने 20.25 कोटी रुपये आरोपीने दिलेल्या बँक खात्यात वळवले गेले. डिसेंबर 2024 ते मार्च 2025 दरम्यान पीडित महिलेने 20.25 कोटी रुपये आरोपीने दिलेल्या बँक खात्यामध्ये वळते केले. आपली फसवणूक झाल्याचे लक्षात आल्यानंतर संबंधित महिलेने राष्ट्रीय सायबर गुन्हे नोंदणी मंचावर तक्रार केली. सायबर पोलिसांनी सदर प्रकरणाची चौकशी केली असता विविध बँक खात्यात पैसे वळवले गेल्याचे लक्षात आले. यावेळी शायन जमील शेखच्या खात्यातही काही पैसे वळते केल्याचे लक्षात आले. त्याच्या खात्यात 4.99 लाख रुपये पाठवले गेले होते. शायनचा शोध घेऊन अटक केल्यानंतर त्याला फसवणुकीत पैसे मिळाल्याचे त्यांनी मान्य केले. शायन शेखकडून मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांनी राजेक आझम भट यालाही ताब्यात घेतले. यावेळी आणखी एक आरोपी रायन अर्शद शेख फरार झालाय. पोलीस त्याचा शोध घेत आहे. या घटनेवर तुमची प्रतिक्रिया काय आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशा सायबर क्राईम पासून दूर राहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.